नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. रात्रीचा गारवा कमी झाला, मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा धोका. अंबड तालुक्यावर जलसंकटाची टांगती तलवार, चार तलाव पूर्ण कोरडे. राज्यात उष्णतेची लाट, अकोल्याचा पारा चौवेचाळीस अंशावर, पुणे चाळीस अंशावर, बऱ्याच जिल्ह्यांनी चाळीशी ओलांडली. अहिल्यानगरमधील शेतकऱ्यांवर कांद्याने आणली रडण्याची वेळ, कांद्याचे भाव घसरल्याने शेतकरी टेन्शनमध्ये. बुलढाण्यामध्ये केस गळतीनंतर आता नख गळती, सेहेचाळीस जण बाधित, शेवगाव तालुक्यातील पाच गावात लक्षणे. सांगली जिल्ह्यातील सरपंचाची सोडत बुधवारी, सहाशे शहाण्णव गावांचे लक्ष, खुल्या प्रवर्गासाठी चारशे वीस गावांची सोडत. खानदेशात पीक हानीचे पंचनामे अपूर्णच, शेतकऱ्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष. विमा भरपाईची रक्कम वाढवून तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांवर, शेतकऱ्यांच्या खात्यात एक हजार चारशे त्र्याहत्तर कोटी रुपये जमा. शेतकरी कर्जमाफीचा विषय मंत्रिमंडळ बैठकीत मांडणार, कृषिमंत्री कोकाटे यांची आमदार बच्चू कडू यांना ग्वाही. सांगलीत अवेळी पावसामुळे दोनशे हेक्टरवरील पिकांचे नुकसान. नाशिक जिल्ह्यात तहान भागवण्यासाठी बावीस टँकरद्वारे पाणीपुरवठा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर म्हणजेच तीस एप्रिलला मिळण्याची शक्यता. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.